हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
Mahabaleshwar Venna लेकवरील बोट क्लबमधून दरवर्षी तब्बल 4 कोटी 15 लाख रुपयांचे उत्पन्न होत असतानाही गेली 20 वर्षे सेवा देणारे 53 बोटमन मजूर अद्याप अन्यायग्रस्त असल्याचा आरोप भाजप कामगार मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सध्या फक्त चारच कायमस्वरूपी नेमणुका असून उर्वरित कामगारांना केवळ टीप बेसिसवर उदरनिर्वाह करावा लागत आहे. PF कपात आणि ओळखपत्रे असूनही नियमित नेमणूक दिली जात नसल्याची माहिती देण्यात आली आहे. या प्रकरणी सुनावणी उपकामगार आयुक्तांकडे सुरूच आहे. मात्र 14 सप्टेंबरपर्यंत नगरविकास मंत्र्यांकडे प्रस्ताव न गेल्यास 15 सप्टेंबरपासून बोटमन कामगारांसह भाजप पदाधिकारी कुशल भास्करराव बोधे आणि मिथुन तळवलकर बेमुदत उपोषण आणि आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे.
माझं नाव कुशल भास्करराव बोधे, मी जिल्हा सरचिटणीस आहे, भाजपा कामगार मोर्चा सातारा. आज इथं महाबळेश्वरच्या सीओनच्या ऑफिसमध्ये येण्याचं कारण सीओंना भेटायचं. प्रत्येक वेळी त्यांना फोन केला जातो, फोन ते उचलत नाहीत. ते म्हणतात व्हॉट्सअप कॉल करा, व्हॉट्सअप कॉल केला तरी ते उचलत नाहीत. आज ऑफिसमध्ये आलो, ते अवेलेबल नाहीत. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि हा माणूस इथे नाही आहे अवेलेबल. आणि ही पहिली वेळ नाही आहे, असे बरेच वेळा त्यांचं झालेलं आहे. जसं मिथुनजींनी सांगितलं, ते लास्ट टाईम त्यांना 5 वेळा पत्र देण्यात आलं कामगार आयुक्तांकडून, पण ते लास्ट टाईम अवेलेबल झाले आणि तिथे उपस्थित राहिले. आता ह्या कामगारांच्या अडचणी अशा आहेत की ह्यांना कुठलंही लाईफ सेव्हिंगचं ट्रेनिंग नाही आहे, त्यांना बेसिक वेतन जे आहे ते नाही आहे घर चालवण्यासाठी. आता यातले जेवढे पण तुम्ही कामगार पाहाल, बोटमन कम कामगार, ज्यांना कुठल्याही प्रकारचं आयडेंटिटी नगरपालिकेकडून किंवा गव्हर्नमेंटकडून नाही आहे, नवीन नाही आहे. आणि जो आधी पण ते कॉन्ट्रॅक्टर होते त्यावेळेस त्यांचा एखाद्याचा जर बुडून मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबासाठी सरकारकडून किंवा नगरपालिकेकडून काय देण्यासारखं अशी कशीच व्यवस्था नव्हती. ओके, तर ह्याच्यामध्ये आम्ही असं निवेदन आज केलेलं आहे की ह्या एका आठवड्यामध्ये ह्यांना ह्यांचे अधिकार जे आहेत, बेसिक वेतन जे आहे त्यांचं देण्यात यावं, त्यांना टेम्पररी किंवा कायमस्वरूपी करून त्यांची जी भरती आहे, आत्ता भरती चालू आहे महाबळेश्वर पालिकेची, ती भरती पूर्ण करावी. नाही केल्यास पुढच्या सोमवारपासून मी आणि माझे भाजपचे कार्यकर्ते आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. आणि जर आम्हाला काही झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार महाबळेश्वर महानगरपालिका आणि CO साहेब असतील. धन्यवाद.
नमस्कार, मी मिथुन भानुदास तळवलकर, भाजप कार्यकर्ता आहे आणि गेल्या 2025च्या मेपासनं आम्ही कामगार उपायुक्त आहेत सातारचे, त्यांच्याकडं आम्ही हे निवेदन, आपली केस चालू आहे स्थानिक नगर परिषदेचे बोटमन कामगारांचे आणि 7 ते 8 हिअरिंग झाले. त्याच्यातनं एक हिअरिंग फक्त सीओ साहेबांनी, जे प्रशासक पण आहेत, त्यांनी अटेंड केली आणि काही डॉक्युमेंट्स आम्हाला सबमिट करायला सांगितलेले आहेत. आमचा प्रयत्न असा आहे की आम्ही ह्या नगर परिषदेचे जे बोटमन कम कामगार आहेत त्यांना आम्ही कायमस्वरूपी त्यांचा हक्क मागतोय, जे नगरपालिकेने इतक्या वर्ष त्यांना दिलेले नाही आहेत. दैनंदिन दिनांमध्ये त्यांना भयंकर अडचणी येत आहेत. टिप्सवर काम करतायत ते. कुठलाही पगार त्यांना मिळाला नाही आहे आत्तापर्यंत. त्यांचे ID proofs त्यांना इश्यू करण्यात आलेले आहेत. तसंच त्यांचे PFसुद्धा कापले गेलेले आहेत. एवढी सगळी बाब असताना सुद्धा नगर परिषद का त्यांना परमनंट घेत नाही आहे आणि नवीन I cards का इश्यू करत नाही आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. जर त्यांनी लवकरात लवकर ह्या आठवड्याभरात ह्यांना परमनन्सीसाठी किंवा टेम्पररीसाठी जर त्यांनी ह्या ह्या कामांमध्ये अडचणी जर आणल्या तर आमचे कुशल जे आहेत ते पुढं तुम्हाला सांगतीलच की आम्ही काय पुढं पवित्रा घेणार आहोत. आणि सगळ्या महाबळेश्वर पाचगणीच्या रहिवासी आणि सगळ्यांना मला सांगावं असं वाटतं की आपले जे हे बोटमन आहेत ते त्यांना पगार न मिळाल्यामुळे अगदी अडचणीत ते काम करतायत. त्यांचं घर चालणं फार मुश्किल झालेलं आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की त्यांना सपोर्ट आपण सगळ्यांनी करायला पाहिजे आणि ते कसे काय परमनंट होतात हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. धन्यवाद.
मी निलेश अशोक वाडकर, महाबळेश्वर रहिवासी आहे. आम्ही 53 जण इथं बोट क्लबचे कामगार आहोत. ते आम्ही सीओ साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. परमनंट करण्यासाठी विचार करा.
मी रफिक शाहवान, मी बोट क्लबवर एक बोटमन आहे आणि आम्ही भरपूर वर्ष झाले कामं करतोय आणि आम्ही कोरोनामध्ये पण कामं केली. कमीत कमी 1.5 वर्ष कामं केली. त्याच्यामध्ये आमचे भरपूर लोक पॉझिटिव्ह घावली. जीवाचं काय आम्ही हे न करता आम्ही कामं केली आणि त्याचं पण आम्हाला काय भेटलं नाही. बाकी लोकांना त्याचं हे भेटलं, बेनिफिट मिळालं, त्याचं पण आम्हाला मिळालं नाही. फक्त आम्हाला आमचा विचार करण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
मी अली असगर आमिर पटेल, राहणार महाबळेश्वर. मी वेन्ना लेक बोट क्लबवरती बोटमॅन म्हणून काम करतोय. 20 वर्ष झाले आणि माझ्या भविष्याचा, माझ्या फॅमिलीचा काही त्याच्यामध्ये दिसत नाही मला. तरी आज मी आणि आमची टीम आम्ही नगरपालिकेत आलेलो आहेत की आम्हाला किमान वेतन आणि परमनंट सीओ साहेबांनी केलं पाहिजे आणि करावं, ही आमची विनंती आहे.
हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो.
सचिन यशवंत कोंडाळकर गेले 10 ते 15 वर्ष कामं करतो. नगरपालिकेने आमचं कोविडमध्ये कामं करून घेऊन आम्हाला आता काही नाही. त्यापेक्षा नगरपालिकेने काहीतरी आमचा विचार करावा.
बोट क्लब इथून आम्ही ठेकेदारावर काम करणारे बोटमन गेली 20-25 वर्ष काम करत आहोत. स्थानिक लोक आहोत. आमचा थोडा विचार व्हावा यासाठी निवेदन घेऊन आम्ही शिवसाहेबांना देण्यासाठी आलो होतो. आमची मागणी की कायम सेवेत सामावून घेण्यात यावे आणि किमान वेतनसाठी प्रयत्न व्हावा.